Chandurbazar तालुक्यातही ढगफुटी सदृश पाऊस झालाय. घरांमध्ये पाणी शिरल्यामुळे नागरिकांची अक्षरशः दाणादाण उडाली आहे. मुसळधार पावसाचा शेतीला सुद्धा फटका बसलाय, तर अनेक भागात शेतीही पाण्याखाली गेल्याची दृश्य आहेत. ठिकठिकाणी पाऊस कोसळतोय. अमरावतीतही जोरदार असा पाऊस कोसळतोय.
आणि त्या पुराचं जे पाणी आहे ते पाणी दुतर्फा असलेल्या संपूर्ण घरांमध्ये घुसलं आणि जवळपास 10 लोक या ठिकाणी अडकलेले होते. त्या अडकलेल्या लोकांना बाहेर काढण्यासाठी Amravati वरून शोध व बचाव पथकाची जी टीम आहे ती टीम बोलावण्यात आली. त्यांना मी स्वतः कॉल केले आणि त्या ठिकाणी टीम पोहोचल्यानंतर मग त्यांनी शोध आणि बचावाचं कार्य या ठिकाणी केलं. एक महिला आणि तिला 2 महिन्याचं बाळ होतं, ते 2 महिन्याचं बाळ देखील सुरक्षितरित्या या ठिकाणी बाहेर काढण्यात आलं आणि त्यामध्ये एक टिप्पर आणि त्यामध्ये एक त्याचा ड्रायव्हर जो होता त्याला पण त्या ठिकाणी बाहेर काढण्यात आलं. एकंदरीत 8 ते 10 लोकांना बचावाचं काम या ठिकाणी शोध व बचाव पथकाच्या टीमने केलं.
तर ठिकठिकाणी राज्यात पाऊस कोसळतोय. Amravati मध्ये सुद्धा मुसळधार पावसाची नोंद झाली आहे. Chandurbazar तालुक्यात तर ढगफुटी सदृश असा पाऊस झालेला आहे आणि या मुसळधार पावसाचा शेतीला सुद्धा फटका बसलाय, घरांना फटका बसलाय, घरांचं नुकसान झालेलं आहे. तर NDRFची पथकं चांदूर बाजारामध्ये सध्या तैनात करण्यात आली आहेत. घरांमध्ये या पावसाचं पाणी शिरलंय, त्यामुळे नागरिकांची अक्षरशः दाणादाण उडाली आहे. या मुसळधार पावसाचा फटका शेतीलाही बसला. हे दृश्य आपण पाहू शकतोय. घरात सुद्धा पाणी शिरलंय, घरातल्या वस्तूंचं नुकसान झालंय, घरात पाणी साचलंय. तर ही पाणी बाहेर काढायला नागरिकांची तारांबळ उडते. अनेक भागात शेती सुद्धा पाण्याखाली गेल्याची दृश्य आहेत.
सर, हे घटना आहे 2 वाजताची. मागून पाणी आलं होतं. आम्ही गव्हाचे पोते आणि सरकारी डॉक्युमेंट्स काढायला आतमध्ये गेलो होतो. तर त्याच्यात काय झालं, एका दमानं पूर्ण घर पडलं ते आमच्या अंगावर. माझे वडील आणि मी, आम्ही दोघं जण आतमध्ये होतो. माझ्या पण इथं लागला आहे आणि वडिलाला पण लागला आहे. वडिलाला आम्ही दुसरीकडे शिफ्ट केलं. त्याच्यानंतर विनोद खंडारे आणि माझा भाऊ, ते दोघं जण बाहेर होते. त्यांनी आम्हाला कसं बसं ते टिना घालून काढलं, आमचा जीव वाचवला.
काय काय नुकसान झालं आतमध्ये? काय काय आहे?
नुकसान सर A to Z. गव्हाचे 15 पोते होते, लागून वावर केलं होतं. आम्ही या गरीब, आम्ही शेतमजूर आहे सर. शेतमजुरी करू करू आम्ही गहू घेतले होते विकत, ते पण गेले. लागवणला वावर केलं ते पण गेले. आणि जे जेवणाच्या अतिआवश्यक वस्तू आहे, जसं पीठ झालं, तांदूळ झाले, त्याच्यानंतर डाळ, ते सगळं पूर्ण आतमध्येच आहे. गॅस गीस सगळंच. आता आमच्या घरी जेवायची सध्या सोय आहे नाही.
तुमचे कपडे पण आतमध्येच आहे.
हा, कपडे पण आतमध्ये. आता कपडे पण घातले नाही सर. मी पूर्ण ओला आहे तेव्हापासून, 2 वाजतापासून.
आतमध्ये काय काय वस्तू होत्या?
आतमध्ये सरकारी डॉक्युमेंट्स होते, फ्रीज होता, त्याच्यानंतर गॅस होता, 2 रॅका होते, ड्रम होते.
तुमच्या आता शासनाकडे काय मागणी आहे?
शासनाला एवढंच मागणी आहे सर, जेव्हापासून हे 2 वाजतापासून झालं, शासनाचा एकही अधिकारी आला नाही, गावातला सरपंच आला नाही, उपसरपंच आला नाही, कोणीच नाही आला आमच्या इकडे पाहायला. आमचं म्हणणं एवढंच आहे सर, आमचं नुकसान झालं, आम्हाला काहीतरी त्याचा मोबदला भेटला पाहिजे.
काय नाव तुमचं?